नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल. आज आपणास रुईच्या पानाचे आणि रुईच्या झाडाचं महत्त्व सांगतो आहे. रुईला आग पण म्हणतात, रुईला अर्क पण म्हणतात. रुईचं इंग्रजी नाव आहे कोलोट्रॉपिस प्रोसेरा असं त्याचं इंग्रजी नाव आहे. रुईला आपण आजपर्यंत विषारी मानतो किंवा नुकसानकारकच मानतो, परंतु रुई ही वेदनाशामक आहे, विषनाशक आहे व शोधनचे काम करते. याचा योग्य तो उपयोग केल्यास खूपच फायदेशीर आहे. रुईची झाडे सर्वत्र आढळतात. रुई प्रामुख्याने दोन प्रकारची असते, एक पांढऱ्या फुलांची आणि एक जांभळ्या फुलांची. म्हणजेच पांढरी रुई आणि जांभळी रुई असं म्हटलं जातं. रुई ही उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, कफनाशक आहे, वातनाशक मानली जाते. रुईचे फायदे विशेषतः त्वचाविकार, मूळव्याध, विषनाशक आणि वेदनाशामक असे आहे. रुईचा आपण मूळव्याधीमध्ये फायदा पाहू. मूळव्याधीला इंग्रजीमध्ये पाईल्स म्हणतात. रुईची पाने तेल लावून गरम करून बांधल्यास सूज व वेदना कमी होते. सांधेदुखीसाठी सुद्धा रुईच्या पानाला मोहरीचे तेल लावून गरम करायचं व सांध्याच्या जिथं वेदना व आहेत तिथं त्याला बांधायचं, म्हणजे सांध्याच्या वेदना व सूज कमी होते. तसेच सांधा आखडल्यास हळूहळू तो सांधा पण मोकळा होतो. त्वचाविकार, आपण ज्याला स्किन डिसीज म्हणतो आहे, रुईच्या पाने अथवा फूल तोडल्यास त्याचे दूध किंवा पांढरा स्राव किंवा पांढरा चीक निघतो. त्यात कापूर मिळवून खाज, फोड, नायटे इत्यादी त्वचाविकारात लावल्यास त्याचा विषारी परिणाम कमी होऊन आराम मिळतो. दाताचा ठणक किंवा कीडसाठी रुईचे फूल किंवा कोवळी दांडी दातात धरल्यास दाताचा ठणक, सूज कमी होते व कीडही कमी होते. जंतासाठी सुद्धा याचा वापर होतो. रुईच्या मुळाचा काढा करून पिल्यास कुठल्याही प्रकारचे जंत पडून जातात आणि पोटदुखी वगैरे हे प्रकार थांबतात. भगंदरसाठी रुईचे चीक किंवा पांढरा पदार्थात हळदी मिळवून लावल्यासही भगंदर बरे होऊ शकते. रुईची पाने व फुलांचा वापर लहान मुले किंवा गर्भवती स्त्रियांमध्ये वापरू नये. जर वापरायचं असेल तर वैद्यकीय सल्ल्यानुसार वापरायचं असतं. आपलं मराठीत म्हटलं जातं, काट्याने काटा काढावा, तसं याला जरी विष मानलं आहे पण ह्या विषाने जर विष मारलं तर निश्चित चांगला फायदा मिळतो. आयुर्वेदात याला रत्नाची उपमा दिलेली आहे. इतका चांगला रुईचा फायदा मिळतो. आपण वापरून पहा. माझं Jivan Clinic Treatment channel आहे, त्याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.